कोगनोळी स्पोर्ट्स वीर चषकाचे मानकरी. 40 संघांचा सहभाग. क्रिकेट स्पर्धा. कोगनोळी येथील माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मर्यादित षटकाच्या क्रिकेट स्पर्धेत कोगनोळी स्पोर्ट्स वीर चषकाचे मानकरी ठरले. त्यांना रोख 25,000 व चषक देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित केले. स्पर्धेत कुन्नूर स्पोर्ट्स क्लब व बोरगाव स्पोर्ट्स क्लब, वंदूर स्पोर्ट्स क्लब यांनी अनुक्रमे दुसरा व तिसरा, चौथा क्रमांक पटकावून रोख 15,000 व 11,000, 7,000 व चषक पटकावले. मैदान भूमिपूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते झाले. स्पर्धेत बेस्ट बॉलर म्हणून कुन्नूर स्पोर्ट्स संभा धनगर, बेस्ट बॅट्समन वंदूर स्पोर्ट्स क्लबचा मदन के, मालिकावीर कोगनोळी स्पोर्ट्स भूषण पाटील यांना देण्यात आले. पंच म्हणून राजू मुल्ला व गणेश ठोंबरे यांनी तर समालोचन अणूर येथील सागर कोळी यांनी केले. बक्षीस वितरण माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, शहाजी चव्हाण, दिलीप पाटील, सुनील कागले, दगडू नाईक, बशीर गडवाले, जहांगीर कमते, बबन पाटील, गोपी माणकापुरे, तात्यासाहेब कागले, संजय खोत, संजय पाटील यांच्या हस्ते झाले. सुनील बर्गे, अमर आवटे, स्वप्नील चव्हाण, हर्षद ढोबळे, आरिफ भैरवाडे, सागर पोवाडे, गौतम कुंभार यांच्यासह कोगनोळी स्पोर्ट्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.